जोतिबाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, तुमचा आमचा सर्वांचा मी ओमकार पुन्हा एकदा घेऊन आलो नवीन ब्लॉग. तर आज ब्लॉग आहे ज्योतिबाच्या यात्रेचा. तर आता मी आलो ज्योतिबाच्या पायथ्याला आणि इथं मागं पार्किंग केलं, पे पार्किंग केलं आणि आता पुढे जाणार आहे. बघूया ब्लॉगमध्ये काय काय होते आता. तर मित्रांनो, आता एस टीत बसलोय पायथ्याला आणि आता जाणार ज्योतिबाच्या डोंगरावर. ज्योतिबाच्या नावानं. तर मित्रांनो, आता आम्ही आलो एम आय पशी. हलगीचा आवाज आलाय, यात्रेचं असं वातावरण निर्माण झालं इथं, सगळं मस्त वाटायला एकदम. इथं अशा गाड्या लागतात आणि इथनं आपण आता पुढं चालत जायचं डोंगरावर. चला बघूया.
गुलाबी गुलालान डोंगर मखला, चैताच्या पुनवेचा रुबाब येगळा, घेऊन हाती सासण काठी भक्त येती दुरून शंकराच्या अवताराला.
आम्ही आलोय एम आय पशी. गाड्या कसं नाचवल्यात बघा इथं. तर मित्रांनो, काही जण आहे की नाही दोन दिवस अगोदर आदल्या दिवशी येऊन सासनकाठी घेऊन आता विश्रांती करायला ज्योतिबाची यात्रा. आता माझ्या मागं आहे ते यमाईचं मंदिर. मी आता जरा डोंगरावर आलो थोडं.
दखनचा राजा ज्योतिबा माझा.
तर मित्रांनो, ते आता बघितलं होतं, ते नवस असते आपल्या वजना इतकं खोबरं असते ते आणि ज्योतिबाला नेतात ते खोबऱ्याची तुळा असं काय तर म्हणतात त्याला. मला एक्झॅक्ट शब्द माहीत नाही त्याचा, कोणाला माहीत असलं तर सांगा. दक्षिण दरवाजा. आता थोड्याच वेळात सासनकाठीची मिरवणूक सुरू होणार आहे, तर बघूया आता. माझ्या नावानं चांगलं थर. मित्रांनो, आता एक विषय झाला, दक्षिण दरवाजा आत आलतो, असं प्रदक्षिणा करायला आणि इथं उत्तर दरवाज्यातनं बाहेर निघालो. म्हणजे उत्तर दरवाज्यातनं बाहेर काढतात, मग पूर्ण फिरून परत आणि दक्षिण दरवाजातनं आत आलो. आता मागं बघा, क्रमांक बावीसची सासनकाठी. या सगळं असं गुलालाचा थर झालाय, थर बघा. मानाच्या सासनकाठ्या क्रमांक अडतीस, एकोणीस, सव्वीस, एकोणतीस, सत्तावीस. क्रमांक एकची सासनकाठी. या सगळ्या मानाच्या सासनकाठ्या. ज्योतिबाच्या नावानं चांगलं. मानाची तोफ.
तर मित्रांनो, मानाच्या सासनकाठीची मिरवणूक चालू झालेली आहे. असं सासनकाठ्या पूर्ण अशी प्रदक्षिणा मारतात मंदिराची आणि इकडून उत्तर दरवाजातून बाहेर जातात एम आय पैशी. मित्रांनो, आता जी सासनकाठी बैला ना एकतीस नंबरची, त्याला पैशाची माळ डॉलरची होती, डॉलरची. मित्रांनो, एकशे पाच फूट मानाची सासनकाठी.
संधी द्या. सेंट्रल प्लाझा मेन गेट समोर कोणी भाविक थांबणार नाही, गर्दी करून.
ते मानाच्या सासनकाठी आलेल्या आहेत पायऱ्या चढून. मित्रांनो, सगळ्या काट्या आता उभा केल्या आहेत, कारण मानाच्या काट्या आता एम आयचे दर्शन घ्यायला आलेले आहेत. मित्रांनो, आता एम आयच्या इथं डोंगराच्या थांबलोय. आता इथल्या सगळ्या मानाच्या काट्या इथे येणार, प्रदक्षिणा घालणार एम आयच्या मंदिराची आणि पालखी येणार आहे. बघूया आता.
मानाची सासन काठी क्रमांक एक पाडळी या शासनकाठीचं यमाई मंदिर परिसरात आगमन झाले.
क्रमांक दोनची सासनकाठी एम आयच्या परिसरात प्रवेश करते.
तिचं आगमन होणार आहे आता. आता गुलाल पाऊस पडणार आहे. मित्रांनो, ती आहे चौतीस नंबरची काठी, सासन काठी आणि पस्तीस नंबरची मानाची पालखी. मित्रांनो, घोडा आला आहे एम आय पशी, ज्योतिबाचा घोडा. घोड्याच्या नावानं चांग भलं. सायंकाळचे मित्रांनो साडेसहा वाजले आहेत. आता घोड्याचं आगमन झालं, आता थोड्याच वेळात पालखीचं आगमन होणार आहे. मित्रांनो, तोफ आल्या, तोफ. अरे गो, अगा काय लय मारल्यात. पालखीचं आगमन झाले मित्रांनो. ज्योतिबा नावानं चांग भलं. चांग भलं. गुलाल एवढा आहे की आता कॅमेरामध्ये दिसणार पण नाही. सगळा गुलाल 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 सगळं चालू आहे. चांग भलं. वा, समोर आहे ते कोण टालावा. गर्दीच गर्दी, नुसता गर्दी. मित्रांनो, तोफेचा आता आवाज आला. यात्रा संपन्न झाली. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. चिंगरा चिंगरी बघ ती कशी चालू आहे तिथं. तर मित्रांनो, आता आम्ही पायथ्याला आलो. इथून आम्ही गाडी घेणार आणि कॉलेजकडे जाणार. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये ज्योतिबाच्या नावानं चांग भलं नक्कीच लिहा. चला, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.